नमस्कार, मी प्राध्यापक शंकर गवते. श्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या माध्यमातून विविध आजारावर आपण काम करतो. नैसर्गिक पद्धतीने हे सगळे काम होतं. जवळपास निसर्गातील 26 वनौषधींना घेऊन आपण वेगवेगळ्या प्रकारच्या आजारावर काम करत राहतो. हे आमचे आत्ता मित्र झालेत सन्मान्य चेतनजी शितोळे साहेब. हे सिव्हिल इंजिनियर आहेत. यांना सोरायसिसचा प्रॉब्लेम होता आणि गेले 2 महिन्यापासून आपले ते प्रॉडक्ट घेत आहेत. त्यांच्यामध्ये नेमका काय बदल झाला याच्यासाठी ही मुलाखत आपण घेतोय. आपण त्यांचा अल्पसा परिचय करून घेऊया. शितोळे साहेब नमस्कार, आपला परिचय करून द्या.
मी चेतन शितोळे, मुक्काम पोस्ट केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे येथे राहतोय. मी सिव्हिल वर्क करतोय आणि जवळजवळ 25-30 वर्षापासून हा सोरायसिस आजार मला जडलेला होता आणि त्याच्यावरती भरपूर उपचार, म्हणजे असं नाही की कोणी सांगितलं नाही आणि तिकडे मी गेलो नाही औषध घ्यायला, असं कुठलाच उपचार सोडलेला नव्हता. सगळ्या बाजूनी उपचार करून शेवटच्या स्टेप आता की आता औषधच नाही करायचं आणि असह्य झालेलं असं शरीर घेऊन मी एक दिवस सरांच्याकडे आलो आणि सरांचं औषध आता 2 महिने झाले मला घेऊन, जवळजवळ 60-75% रिलीफ मला मिळालेली. असह्य झालेलं जीवन म्हणजे सांगायला कसं आहे, वेगळं वेगळं वाटतं की एकदा मी एक लांबून असे म्हातारबाबा आले होते आणि भर उन्हाळा मे महिन्याच्या उन्हाळ्यामध्ये ते आले आणि त्यांनी मला बघितलं, म्हणले तुझा आजार 2 दिवसात बरा करतो. आणि मग त्यांनी एक साबण घेतला, तो साबण पूर्णपणे किसला आणि त्याच्यामध्ये चुना टाकला आणि मे महिन्याच्या उन्हाळा आणि त्या कडाच्या उन्हाळ्यामध्ये म्हणले लाव. तर माझी बुद्धिमत्ता अशी होती की बरं होणार आहे म्हणून मी सर्व अंगाला लावलं. ऍक्च्युली ते टिपका लावून बघायला पाहिजे होतं आणि त्याचा रिझल्ट घ्यायला पाहिजे होतं, पण तो घेतला नाही, कारण मला वाटतं सगळं बरं होणार. त्या भावनिकतेने मी तो बरं होण्यासाठी संपूर्ण अंगाला लावलं आणि जो असह्य जो त्रास झाला, म्हणजे ढेकळातून पळत होतो सारखा, इकडून तिकडून पळायचो, ते एवढं चिक आणि ती घाण सगळी आली. म्हणजे असे काही काही उपचार केलेत, असे नाही काही कुठले उपचार नाही, अनेक उपचार, मुंबई, पुणा, नागपूर, अलिबाग, कुठल्या कुठल्या ठिकाणी गेलो नाही असं नाही, सगळ्या ठिकाणी सगळ्या प्रकारचं औषध घेतलं, पण कुठलाच रिझल्ट तर आला नाही. आता बऱ्यापैकी रिझल्ट आहे आणि उत्तम रिझल्ट आहे. सरांनी जे औषध दिलं खरंच माझ्यासाठी संजीवनीच झाली ती, कारण मी शेवट केला की आता आपण बरं होऊ शकत नाही आणि आपल्याला कुठूनच औषधाची सोर्स मिळू शकत नाही, कारण अनेक औषधं झाली होती, त्याला माप नाही. म्हणजे आज एवढ्या वर्षे 25-30 वर्षे कितीतरी ठिकाणी, असं एक ठिकाण नाही की कोणी सांगितलंय आणि तिथं मी गेलो नाही, सगळ्या ठिकाणी औषधं घेतलेली आहेत आणि पथ्य पाणी सगळं सांभाळून सुद्धा मला तो फरक पडत नव्हता. मी काही दिवसापूर्वी मीठ पण खात नव्हतो, तेलकट नाही, तुपट नाही, काही काही सगळं म्हणजे कडक पथ्य करून काही औषधे घेतली, त्याचाही मला रिझल्ट आला नाही. मग आता हा जो रिझल्ट आलाय ना 100% खूप उत्तम रिझल्ट आहे. आणि अजून कोणाच्या संपर्कात जर सोरायसिस सारखे पेशंट असतील तर त्यांनी सरांना संपर्क करावा, हे माझं रिक्वेस्ट आहे सगळ्यांना. कारण जो त्रास मी आतापर्यंत सहन केलेला आहे तो त्रास असा आहे आणि कुणाला नकोय, म्हणजे आपल्या दुश्मनालाही पण नकोय, मित्र तर आहेत पण दुश्मनाला पण आजार नकोय, असा हा भयंकर आजार आहे. आणि त्यातून आज बघा माझे हात पण बघा पहिले नव्हते असे.
सगळे धन्यवाद शितोळे साहेब. हे सगळे यांचे फोटो ऑलरेडी माझ्याकडे आहे, ते सगळे तुम्हाला डिस्प्लेवर फोटो दाखवले जातील. ज्यावेळेस सुरुवातीला शितोळे साहेब आले त्यावेळेस अक्षरशः दोघांनी धरून आणलेलं होतं शितोळे साहेबांना. त्याचं कारण प्रचंड आपल्या पायापासनं तर डोक्यापर्यंत लालबुंद झालेला माणूस, सगळी शरीरातली ऊर्जा संपलेली, ताकद संपलेला आणि मूळचा बुद्धिमान असणारे, जुन्या काळातले सिव्हिल डिग्री होल्डर असणारे, त्यामुळे निसर्गातील जेवढे जेवढे उपचार आहेत तेवढेही त्यांनी केले. त्याचबरोबर सगळ्या ॲलोपॅथीकडे ते गेले आणि दुर्दैवाने त्यांना तो परिणाम झालेला नव्हता. आता मला सांगा, आता तुम्ही आता सांगितलं होतं की मला हे खाल्ल्यानंतर जमत नव्हतं, मी ते खाल्ल्यानंतर जमत होतं, विविध पथ्य होता. आता आपले 2 महिन्यापासून आपण उपचार करताय, तर आता कोणते पथ्य पाळताय का?
पथ्य आता जे रेग्युलर मी हॅबिटसाठी जे पाळायचो तेच रेग्युलर.
तेच म्हणजे आतापर्यंत बऱ्याच गोष्टीला त्यांनी जीव मारून त्यांचं आयुष्य चाललं होतं, पण आता सगळे कुठले असे वेगळे काही पथ्य नाहीयेत.
बाकी
फक्त ते फक्त जंक फूड, फास्ट फूड, वडापाव तसल्या त्या गोष्टी, फ्राईड किंवा स्पायसी, ते तर सगळ्यांसाठी चांगलंच आहे.
हा वेगळे काही पथ्य नाही. हा, बाहेरचं काहीच नाही.
म्हणजे त्यांच्यामध्ये ट्रिमेंडियस बदल झालेला आहे. अजून तुम्हाला काय सांगायचंय?
अजून की खरंच जे जे कोण पेशंट मिळतील त्यांना सरांकडे आणून औषध घ्यावंच. आणि पथ्य म्हणजे काय, असं फक्त बाहेर काय खाणं नाही एवढंच, कारण ते सगळ्यांना माहिती आहे बाहेरचं खाणं तेलकट तुपट यांनी पण बरेचसे आजार होतात, त्यामुळं ते पथ्य तेवढेच पथ्य. मग घरामध्ये माझ्या आवडीचं मला करून खाता येतं. पूर्वी तसं नव्हतं की घरात जरी करायचं म्हटलं तरी अरे हे नाही खायचं, हे नाही चालायचं, ते नकोय, ते नकोय, असे अनेक पथ्य होते. म्हणजे इवन बिगर मिठाचं बिगर मसाल्याचं असं अन्न खाल्लेलं आहे मी. फक्त नुसतं थोडंसं तेल टाकायचं आणि तेच, मीठ वगैरे काहीच नाही.
बिगर मिठाचं, बिगर तेलाचं, बिगर मसाल्याचं एवढं सगळं खाऊन आतापर्यंत 30 वर्षापासून, जेवढे ऐकताय श्रोते हो, 30 वर्षापासून ह्या असह्य अशा वेदना शितोळे साहेबांना होत्या.
कांदा हा हा काय
सोपं नाहीये. म्हणजे तळपायापासून लालबुंद झालेलं शरीर, शरीरामध्ये प्रचंड प्रचंड त्रास झालेला, केसामध्ये डोके.
पूर्णपणे केस डोका.
आणि मला सोराशीचे असे पेशंट आलेत की त्यांनी बऱ्याच वेळेस सुसाईड अटेम्प्ट केलेत, कारण का समाजामध्ये एक वेगळ्या प्रकारे अँगलनं पाहिलं जातं, कौटुंबिक स्वास्थ्य सगळं बिघडलं जातं आणि पैसे वारेमाप, म्हणजे आतापर्यंत लाखो रुपये खर्च केले शितोळे साहेबांना, साक्षीदार आहेत. सद्गुरूंची त्यांना कृपा आहे, सद्गुरूंची बैठक ते आहे आणि त्याचा कदाचित त्यांना आतापर्यंतचे भोग संपलेले आहे. शितोळे साहेब या ठिकाणी आले आणि त्यांनी हा प्रॉडक्ट घेतले, त्याबद्दल खरं तर त्यांचे मी अभिनंदन करतो आणि मनापासून खूप त्यांच्यामध्ये ट्रिमेंडियस बदल झालाय. खरंच त्यांचं भावी आयुष्य सुखकर व्हावं हीच अपेक्षा. जाता जाता शितोळे साहेब तुमचा फक्त फोन नंबर सांगा.
9922937761.
हा त्यांचा फोन नंबर आहे. ज्यांना कोणाला सोरायसिस कुठेही असेल, मी श्रवंती हर्बल प्रॉडक्टच्या वतीनं यांच्या साक्षीनं सर्वांना विश्वास देतोय की कुठल्याही प्रकारचा तुमचा सोरायसिस असू द्या, 25 वर्षाचा असू द्या, 30 वर्षाचा असू द्या, तुमचा फक्त 3 महिन्यामध्ये नैसर्गिक त्वचा आणण्याचं काम श्रवंती हर्बल प्रॉडक्टचं आणि वर्षामध्ये समूळ उच्चाटन करण्याचं कामही श्रवंती हर्बल प्रॉडक्टचं. शितोळे साहेब, आपण आलात, आपली सोरायसिसवर 70% तुम्ही म्हणताय फरक पडला, तुमचं मनपूर्वक अभिनंदन आणि तुमचं भावी आयुष्य निरामय जावं, इलनेस मधनं तुम्ही वेलनेसकडे वाटचाल तुमची झाली अशीच सदैव राहावी एवढीच एक अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
नमस्कार.